तर कल्याण डोंबिवलीसह परिसरात नागरिकांवर भटक्या कुत्र्यांचे हल्ले दिवसेंदिवस वाढत चाललेत टिटवाळ्यात एका महिलेवर भटक्या कुत्र्याने जीवघेणा हल्ला केला आणि या हल्ल्याचं सीसीटीव्ही फुटेज सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर नागरिकांमध्ये सध्या दहशतीचं वातावरण आहे बघूया धक्कादायक घटनेचा आढावा घेणारा हा रिपोर्ट तीन मिनिटांचा हा व्हिडिओ या व्हिडिओमध्ये चार कुत्र्यांनी एका महिलेवर हल्ला केला कुत्रे महिलेच्या अंगाचे लचके तोडतात तिला फरफटत नेता महिला कुत्र्यांना हुसकावण्याचा प्रयत्न करते उभं राहण्याचा प्रयत्न करते पण असह्य वेदनांमुळे तिला साधू उभंही राहता येत नाही कुत्र्यांच्या टोळक्यासमोर तिचा निभाव लागत नाही अखेर काही लोकांनी महिलेची तडफड पाहिली आणि तिला सोडवण्यासाठी धाव घेतली हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय टिटवाळ्यातील रिजन्सी कॉम्प्लेक्स मधली ही घटना आहे कुत्र्यांच्या वाढत्या हल्ल्यांमुळे नागरिकांमध्ये दहशतीचं वातावरण आहे टिटवाळा येथील रेजेन्सी परिसरात काल रात्री भटक्या कुत्र्यांनी एका महिलेवर हल्ला केला सध्या मी रेजन्सी परिसरात आहे या परिसरात ही घटना घडल्यानंतर नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे नागरिकांचं आसपास म्हणणं आहे की वारंवार या भटक्या कुत्र्यांबाबत महापालिकेकडे तक्रार करण्यात आली मात्र प्रशासनाने कोणत्याही प्रकाराची उपाययोजना केली नाही या परिसरात अनेक दुकाने आहेत हो त्या दुकानांमध्ये जे कचरा जे कचरा या ठिकाणी जमा होतो त्यामुळे हे भ भटके कुत्रे या ठिकाणी येतात त्यामुळे हे भटके कुत्रे जे लोक आहेत त्यांच्यावर हल्ला करतात कालची जी घटना आहे ती संपूर्ण घटना सीजीव कॅमेरा आहे महिलेवर एका हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहे मात्र स्थानिक जे नागरिक आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की लवकरात लवकर या भटक्या कुत्र्या संदर्भात महापालिकेकडून उपाययोजना केली पाहिजे नाहीतर नागरिक या संदर्भात उग्र आंदोलन करणार आहेत हल्ला झालेल्या महिलेवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत मात्र भटक्या कुत्र्यांच्या भीतीमुळे लोक जीव मुठीत धरून ये जा करत आहेत भटक्या कुत्र्यांवर कारवाई व्हावी म्हणून प्रशासनाकडे तगादा लावला जातो तरीही प्रशासन कागदी घोडे नाचवण्यापलीकडे कोणतीच कारवाई करत नसल्याचा संताप नागरिकांनी व्यक्त केला इथे सगळ्यात मोठा जो प्रॉब्लेम आहे कुत्र्यांचा की रस्त्यावर जे आपण बोलतो फुटपाथवर जे चिकन वाले वगैरे जे आहेत जे फेरीवाले वगैरे बसतात त्याच्या याच्यातनं जो कचरा येतो तो कचरा खाऊन खाऊन अक्षरशः हे पिसाळलेले आहेत एरिया मे जो भी कुत्ते ना वो बहुत डरावणे है सबको काटते है शिफ्ट की होण्या छोटे बच्चे कोर से काटा पाठीमागच्या साईडला लिटरली आमचे पार्किंगच्या प्लेस आहे आम्ही जाऊ शकत नाही आमच्या मुलांना पण खूप त्रास होतो आणि लेट अरायवल लोकांना आणि अर्ली मौ मॉर्निंग जातात त्यांना तर खूपच त्रास आहे कुत्र्यांचा कंप्लेंट तर झाली आहे याआधी पण एक इन्सिडेंट झालेला तेव्हा पकडलेलं त्या कुत्र्याला लहान मुलाला चावलेला कुत्रा कल्याण डोंबिवलीच्या आसपासच्या परिसरात भटक्या कुत्र्यांचा वावर प्रचंड वाढलाय स्थानिक प्रशासनानं याकडे लक्ष देण्याची मागणी वारंवार केली जाते मात्र भटक्या कुत्र्यांना आवर घालण्यात प्रशासन सपशेल फोल ठरलंय प्रशासनाच्या या ढिसाळ कारभारामुळे लहान मुलांच्या सुरक्षिततेचा प्रश्नही ऐरणीवर आलाय अमजद खान एन डी व्ही मराठी कल्याण डोंगर